नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार. आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर पर्यावरण रक्षण काळाची गरज या विषयावर सुंदर निबंध घेऊन आली आहे. पर्यावरण रक्षण काळाची गरज हा विषय मांडण्याची गरज आपल्याला वाटते आहे. खरंच किती खेदाची गोष्ट आहे ना, ज्या वटवृक्षाखाली बसून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, औदुंबराच्या झाडाखाली बसून दत्तात्रयांनी साधना केली, तर गौतम बुद्धांनी पिंपळाच्या झाडाखाली सिद्धी प्राप्त करून घेतली. याच झाडाला आज आपण तोडून टाकत आहोत. ही किती वाईट परिस्थिती आहे. आज मानवाच्या अतिहव्यासापोटी निसर्गाचा ऱ्हास होत आहे आणि आपण त्याला विकास होत आहे असे म्हणतो. पण आपल्याला ते लक्षात यायला हवं की कारखान्यातून होणारे जलप्रदूषण, वायू प्रदूषण नवनवीन रोगांना आमंत्रण देत आहे. सर्व नद्या आज कचरा वाहून नेणाऱ्या गटारगंगा बनत चालल्या आहेत. वृक्षतोडीमुळे प्राण्यांची नैसर्गिक निवासस्थान धोक्यात आले आहेत. बिबट्यासारखे जंगली प्राणी थेट रस्त्यावर येत आहेत. या औद्योगिकरण, शहरीकरण, कारखानदारी, वाहने यांच्यामुळे वायू, जल, ध्वनी व भूमी प्रदूषण वाढत आहे. मग पर्यावरण रक्षणासाठी प्रयत्न करणे ही काळाची गरज बनली आहे. आज मानवाने समस्त विश्वाला जिंकून घेतलेले आहे. प्रत्येक क्षेत्रात मानवाने प्रगतीकडे धाव घेतली आहे. वाढत्या प्रगतीबरोबर मानव असंख्य संकटांच्या खोल दरीत आज पडला आहे. या दरीतून वर निघण्यासाठी प्रयत्नही काळाची गरज बनली आहे. शहरात तर हवा प्रदूषण रूपी राक्षसाने मांडलेले थैमान बलाढ्य आहे की आज पण शहरात ऑक्सिजन विकत घ्यायची वेळ आली आहे. मग नव्या पिढीसाठी आपण पूर्वज म्हणून कोणता वसा देणार? आज जी धरती उघडी बोडकी दिसत आहे ती एकेकाळी हिरव्यागार वृक्षांनी नटलेली असे त्यांनी फक्त पुस्तकांमध्येच वाचायचे का? आज प्रत्येकाने ठरवले की ज्याप्रमाणे मी माझ्या मुलाचे संगोपन करीत आहे त्याचप्रमाणे माझ्या आयुष्यभरात एका तरी वृक्षाचे संगोपन करेन. मग पहा, सृष्टीत पुन्हा एकदा नवा बदल पाहायला मिळेल.
प्रत्येकाने एक पाऊल पुढे उचलायचे, मग पूर्ण धरती सुजलाम सुफलाम बनेल आणि आम्हाला या विषयावर बोलायची गरज भासणार नाही. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर निबंध पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.